आपण कीर्तनवाडी या गावामध्ये श्री क्षेत्र भगवानगडाच्या पायथ्याला असणारं एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये 14 तारखेला आपण आमरण उपोषणासाठी मी बसलेलो आहे. यासाठी मी आमरण उपोषणास बसलो आहे. मी आजपर्यंत गेल्या 7 महिन्यापासून मराठा समाजाचं आरक्षण चालू आहे, परंतु 375 375 जातीमधील एकही माणूस समोर येऊन मराठा समाजाला विरोध करत नव्हता. परंतु माझ्या कुठेतरी लक्षात आलं, या राज्य सरकारनं आता मसुदा तयार केला आणि 20 तारखेला त्यांनी सेंट्रल अधिवेशन बोलवलं. त्यामुळे आता आपलं 10% तर गायब झालंय, पण राहिलेलं सगळे सोयऱ्याचं जर त्यांनी सगळ्या सोयऱ्याला आरक्षण दिलं तर आपण ओबीसी ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. तसेच मला पाठिंबा देण्यासाठी भालगावचे माझे मामा आयुक्त खेडकर मामा, मी तुमचं खरंच धन्यवाद देतो तुम्हाला आणि असंच तुमच्या नेतृत्वाखाली काम करायला मला मिळावं अशी मी भगवान बाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमचा सपोर्ट आयुष्यभर माझ्या या भगवानगड परिसरावर असावा, माझ्या कुटुंबावर नसावा, परंतु माझ्या भगवानगड परिसरात नव्हे तर ओबीसी मधील 375 जाती अधिक एसटीतले 18 अशा 400 जातीचा हा ओबीसी संच आहे. त्यामुळे ह्या ओबीसी संचाला ह्या 400 जातीला न्याय देण्याचं काम खेडकर साहेब आपण पातळीवर करावं. मी हा टेच कल्ला सांभाळतोय, बाहेरचे काम तुम्ही बघावं, एवढं बोलतो.
सरकारकडून तुमच्या
कडून आमच्या अशा माग आहेत, आमच्या ओबीसीला न धक्का लागता तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांची एकच इच्छा होती की मराठा समाजाच्या सोबत आम्ही ओबीसीवाले आहोत, परंतु कधी आहोत? ज्यावेळेस तुम्ही स्वतंत्र आरक्षण मागताय त्यावेळेस आम्ही तुमच्या समोर आहोत, सोबत आहोत. परंतु तुम्ही जर आमच्या ताटात येण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या सोबत नाहीत. ओबीसीच्या ताटाला, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता तुम्हासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला सुद्धा ओबीसी समाज तुमच्यासोबत भावाप्रमाणे तयार आहे. परंतु आज तुम्ही जर आम्हासारखे पारधी असतील, वडरी, टकारी, संभार, कुंभार, लव्हार, ढवार, सुतार, माळी, कोळी, मुसलमान, हर भील, हर जातीतला नावी, कोळी अशा अनेक जाती आहेत. या जातीच्या सर्व जातींच्या लोकांच्या गरिबाचं खाऊ नका आणि जर खायचं असेल तर अगोदर 2 दिवस पारधी या समाजामध्ये येऊन राहावं, पालात येऊन राहावं, 2 दिवस ऊस तोडायला जावं, 2 दिवस वटऱ्यासारखे दगडं घडावेत, 2 दिवस न्हाव्यासारख्या धाड्या कराव्यात, यानंतरच तुम्हाला ओबीसी मध्ये पाहू. नंतर असं नुकसान होतं की राजकीय अस्तित्व राहत नाही. सोसायटी ग्रामपंचायत पासून नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, टोटल राज्यस्तरीय ही जी सार्वत्रिक निवडणूक आहे, या निवडणुकीत सगळ्यात जास्त फटका हा ओबीसीला बसू शकतो. त्यामुळे यांनी हे जो सगळे सोयऱ्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय घातक, अतिशय कोरोनापेक्षाही भयानक आहे. त्यामुळे ह्या ओबीसीवाल्यांना एकदम सावध राहा. हा जर कधी कोरोना आपल्यात घुसला तर आपण मेल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे यांना पकडण्याची ही सुवर्ण संधी आता आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. भगवान बाबांच्या आणि सर्व धर्म समभाव या ओबीसी जातीच्या एका ताकद आपण या महाराष्ट्रालाच नव्हे तर हिंदुस्थानला सुद्धा झुकायला लावण्याची ताकद या 64-70% ओबीसी मध्ये आहे.
आता आज प्रशासनाची कोण कोण प्रतिनिधी या ठिकाणी आले, तुमच्याकडे लक्ष दिलंय का?
माझ्याकडे प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती आजपर्यंत आला नाही. फक्त आरोग्य केंद्रातले ढाकणे साहेब, डॉक्टर ढाकणे आणि दराडे ताई यांनी माझ्याकडे व्हिजिट दिली आणि एक दिवस सर्कल हे या ठिकाणी येऊन विचारपूस करून गेलं. सर्कलने माझ्याकडून काही गोष्टी लिहून नेल्या की आम्ही हे सर्व कलेक्टर ऑफिस आणि यांना ते मी पोस्ट करतो, परंतु ते पुन्हा काय 2-3 दिवस झाले पुन्हा आले नाही. असेल खतरनाक. आम्ही इंग्रज हाकून दिलेले लोक आहोत. ज्या भारतामध्ये इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, त्या इंग्रजांना त्यांनी जग देशावर केलं, शहरावर केलं, परंतु वनात त्यांना घुसून न देणारा.
मी प्रथम तर एकदा सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी आमच्या या प्रश्नाला वाचा फोडली आहे आणि आमचा ओबीसीच्या सर्व ओबीसीच्या वतीनं मराठा समाजाला आमच्या ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, यापायी काही करण्याची वेळ आली तरी त्याला आम्ही ओबीसी सर्व ओबीसी समर्थ आहोत. त्यामुळं माझी मराठा समाजांना विनंती आहे का तुम्ही आरक्षण तुमचं स्वतंत्र मागा. जो तो जरांगे बोलतोय ना का मला आरक्षण ओबीसीतून पाहिजे, बाबा तुला ओबीसीतून आरक्षण भेटणार नाही. या पाठीसाठी कुठलीही काहीही करण्याची वेळ आली तरी त्यांना सर्व ओबीसी समाज समर्थ आहे. तुम्हाला जर तुमचं स्वतंत्र आरक्षण घ्यायचं असेल तर ओबीसी समाज तुमच्या बरोबर आहे, परंतु तुम्ही जे बसवून टंगाळ्या.
कीर्तनवाडी येथे प्रल्हाद भाऊ कीर्तने यांनी जे काही आमरण उपोषण केलेलं आहे तर ते फक्त एकट्याचं उपोषण नाहीये, संपूर्ण ओबीसी समाजाचं ते उपोषण आहे असं आम्ही सगळेजण मानतो आणि त्यासाठीच त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांनी जे काही उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यांनी जे काही मागण्या केलेल्या आहेत शासनाकडे, अगदी मागण्या योग्य आहेत आणि त्या शासनाने लवकरात लवकर पूर्ण करणं आवश्यक आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात येतंय की प्रशासनाने पाहिजे तेवढा या ठिकाणी त्यांनी लक्ष दिलेलं नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन याचा धिक्कार करतो, कारण त्यांनी 4-5 दिवस होऊ नये या ठिकाणी या उपोषणाची पाहिजे तशी दखल घेतलेली नाही. त्याचबरोबर प्रल्हाद कीर्तने यांनी हे जे काही उपोषण केलेलं आहे त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. तसेच या आंदोलनासाठी, या उपोषणासाठी, ओबीसीच्या हक्कासाठी जे जे काही आवश्यक असेल तर ते आमच्या भगवानगड परिसरातील सर्व मंडळी त्या ठिकाणी मदत करणार आहेत. त्याच्यामध्ये व्यक्तिशः माझाही त्यामध्ये चांगला सहभाग असेल आणि हे होणारं.
दबावापुढे सरकार झुकून ओबीसीचं जे आरक्षण आहे मराठ्यांना देऊ पाहत आहे, त्याबद्दल प्रतिक्रिया.
सर्वप्रथम मी प्रल्हाद भाऊ यांचं धाडस जे त्यांनी केलेले उपोषणाचं, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करते. आमचं जी हक्काची भाकर आहे ती आम्ही कोणाला घेऊन देणार नाही. मग त्याच्यामध्ये महिलाही काही मागं राहणार नाहीयेत, कारण आमचा तो हक्क आहे. आम्ही उपाशी राहून आम्ही तुम्हाला भाकर देणार नाहीये, तो हक्क आम्ही कायम ठेवणार आहे. आणि त्यांच्या दबावाला जर बळी पडून जर ते आरक्षण त्यांना देणार असले तर आम्ही आमची स्वतःची जीवनाची बाजी लावून किंवा कशाची पर्वा न करता आम्ही रणांगणात उतरू. कारण आमच्याकडे झाशीच्या राणीचे उदाहरणं आहेत, अहिल्याबाईचे उदाहरणं आहेत, त्यांचेच आम्ही वंशज आहोत आणि त्याचप्रमाणे आम्ही पुढे जाऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मनात असं आमचे लहान लहान मुलं आहेत ना, हे आता जर नाही जर हे ओबीसी आरक्षण गेलं तर आमचे लहान लहान मुलं इथून पुढं काहीच करता येणार नाही, त्यांना काही सुचणार नाही. आम्ही जर आता जर हे आरक्षण होऊन दिलं तर आमच्या मुलांना काहीच सुचणार नाही. आम्ही आता ऊसतोड कामगार आहेत, तरी या सरकारने ओबीसी आरक्षणाला न धक्का लागता आमच्या ताटातला घास न घेता आमच्या आरक्षणाला न काही धक्का लागू देता त्यांनी त्यांचं स्वतःचं आरक्षण जमून द्या. आम्ही त्यांच्या मागे उभे आहेत, तरी आम्ही त्यांना काही हे अडथळा आणत नाही, पण आमच्या आरक्षणाला धक्का न लागून देता आमच्या आरक्षण व्यवस्थित राहून द्या.
आहोत, रात्रंदिवस कष्ट करतो आणि आम्ही ऊसतोडी कामगार आहोत. याच्यासाठी आमचं सरकारला एवढंच मागणं आहे का आमच्या ताटातला घास त्यांनी ओढू नये आणि आम्हाला आमच्या मुलाबाळासाठी आमचा हक्क आम्हाला द्यावा, एवढी आमची विनंती आहे.
राजा नसून तो एक प्रल्हाद भक्त आहे आणि ह्या समाजाने त्या भक्ताकडे लक्ष.